आपल्या nandedचे वैभव असलेली दक्षिणगंगा नावाने प्रचलित माँ गंगा गोदावरी नदी हिच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होऊन परिसर अस्वच्छ झालेल्या गोदावरी नदीमध्ये जवळपास चौदाशे किलोमीटरपेक्षा जास्त भागातील शेती व लोकवस्तीला अविरतपणे पाणी उपलब्ध होते, परंतु आपल्या वर्तणुकीमुळे आपण मोठ्या प्रमाणामध्ये गोदावरी नदीमध्ये विविध मार्गाने प्रदूषण करीत आहोत. त्यामुळे नदीच्या पाण्याची प्रत ही दिवसेंदिवस धोकादायक होत आहे. या सर्व बाबीची जाणीव ठेवून एक लोक चळवळ उभारण्यासाठी श्री स्वामी समर्थ मंदिर व अन्नछत्र कला मंदिर nanded यांच्या भक्तमंडळीमार्फत तसेच nanded शहरातील माँ गोदावरी नदीवर प्रेम करणाऱ्या नागरिकांच्या अथक परिश्रमातून गोदावरी नदी स्वच्छता अभियान मागील नव्याण्णव आठवड्यापासून अविरतपणे प्रत्येक रविवारी सकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये चालू आहे. दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी या अभियानाला शंभर आठवडे पूर्ण होत आहेत. यानिमित्त महास्वच्छता उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
फुलांना तुझाच पान्हा रंग स्वादही तुझा, धमन्यामधुनी प्रत्येकाच्या प्रवाह झुळझुळ तुझा, भेद न काही तुझिया पाशी समानता अंतरी.
कुछ ही क्षणों में आदरणीय एडिशनल एस पी सर सूरज जी गुरव यहाँ पधार रहे हैं और उनके साथ परम पूज्य बाबा जी बलिंदर सिंह जी महाराज पधार रहे हैं.
मी गोविंद शर्मा आणि आमचे संदेश माझ्या मोबाईलमध्ये स्टेटस बघितले. बघितल्यानंतर मला वाटलं की हे एवढे काम चांगलं करतात, आज आपण प्रत्यक्ष जाऊन पाहणी करावी. इथं आल्यानंतर खूप आनंद वाटला आणि ह्या इथून पुढे मी जेवढं होईल तेवढं तुमच्यासोबत मी सहकार्य करेल आणि काम करेल. आणि त्याच्यासोबत शारीरिक शिक्षक आणि आमचे सहकारी सगळ्यांना घेऊन मी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करण्याची अपेक्षा आहे. आणि आपला परिसर स्वच्छ, आपल्या घरापासून आधी स्वच्छता करावी म्हणून पूर्ण भारत पूर्ण परिसर आणि सगळा स्वच्छ होईल, हीच मी संजय शर्माला.
या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती श्री संत बाबा बलविंदर सिंगजी महाराज, लंगर साहेब nanded, nanded अप्पर पोलीस अधीक्षक श्री सूरज गुरव साहेब, श्री संत हरिसिंगजी महाराज, nanded वाघाळा महानगरपालिकाचे स्वच्छता विभागाचे प्रमुख श्री तडवी सर, श्री रोहिदास बसवदे शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर रमेश नारलावार, श्री क्षत्रिय समाज राजपूत संघटनेचे सचिव श्री गणेश सिंग ठाकूर, श्री सुमित जी मुथा, सनतकुमार जी महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती.
शिखांचे दहावे गुरु श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांची समाधी कुठे आहे?
यावेळी स्वच्छता दूतांकरिता विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते.
या नदीला सोडून एक प्रश्न शेवटचा आता. nanded शहराच्या दक्षिणेकडून ही नदी वाहते.
यामध्ये स्वच्छता घोषवाक्य स्पर्धा, खुली निबंध स्पर्धा व कोण बनेगा माँ गोदावरी का स्वच्छता दूत अशी प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात आलेली होती.
आपण nandedमध्ये राहतो, तर nandedच्या उत्तर उत्तरेकडून वाहणाऱ्या नदीचं नाव काय?
यासाठी दोन गटांमध्ये विभागणी करण्यात आली असून पहिला गट हा वय वर्ष अठरापेक्षा कमी असणारे विद्यार्थी व दुसरा गट अठरापेक्षा जास्त वय असणारा खुला गट.
आपण फक्त गोदावरी गोदावरी म्हणतो, पण आसनेकडे ध्यान देत नाही. आसना नदी आपल्या शहराच्या बाजूला आहे.
यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ पारितोषिके विजयी स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली.
तर यानंतर संजयजी शर्मा यांना मी विनंती करतो की आपण सूत्रसंचालन
तसेच nandedमधील पर्यावरण व प्रदूषण मुक्तीसाठी काम करणाऱ्या विविध सामाजिक संस्थांच्या सर्व सदस्यांचे सत्कार या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संजयजी शर्मा सर यांनी केले, तर विद्यार्थ्यांच्या गोदावरी नदी विषयक ज्ञान जागृतीसाठी घेण्यात आलेल्या प्रश्नमंजुषाचे सूत्रसंचालन प्रल्हादजी घोरबांड गुरुजी यांनी केले. यावेळेस सर्व उपस्थित स्वच्छता दूतांना माँ गोदावरी नदी प्रदूषणापासून मुक्त करण्यासाठीची शपथ श्री केंद्रे पी एस यांनी दिली.
आज प्रामाणिकपणे शपथ घेतो की नदी पात्रात कोणत्याही प्रकारचा कचरा
आभार प्रदर्शन श्री प्रीतमजी भराडिया यांनी केले.
टाकणार नाही. मी नदी प्रदूषित होईल असे
डॉक्टर गंजेवार, गोकुल यादव, मुन्ना खाडे, सौ संध्या छापरवाल, सौ माला शर्मा, गोविंद शर्मा, सौ जाजू, गणेश वसरणीकर, अरुण काबरा, सविता काबरा, उकेश सिकवाल, गणेश, मदन पांडे, किशोर तुंगेनवार, गोपाल तिवाडी, अंबेकरजी, एस एन मुगटकर, बालाजी मोकले, केंद्रे सर, मिलिंद काटकर, सचिन कुमार भावसार आदी मोठ्या संख्येने स्वयंसेवक उपस्थित होते.
कोणतेही कृत्य करणार नाही. मी नदी घाट यांचे परिसर स्वच्छ ठेवेन. मी माझ्या कुटुंबासह नदी स्वच्छता अभियानात हिरिरीने सहभाग घेईन व स्वच्छता ठेवेन. मी गंगा गोदावरीचे पावित्र्य राखेल आणि धनाने प्रयत्न करीन.
महात्मा फुले हायस्कूल बाबानगरमधील एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी यात आपला सहभाग नोंदविला.
मी माँ गंगा गोदावरी.
एस एम जोशी यांच्या नेतृत्वाखाली नेहरू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनीच्या लेझिम पथकाने मान्यवरांचे लेझिमच्या तालावर स्वागत केले.
जय हिंद. हर हर गोदे नमामि.